नमस्कार मित्रांनो, सोजन रत्न युट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनल मध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर तर मंडळी, आपल्या इथे खूप सारे नामवंत बैल आलेले आणि त्या मैदानामध्ये खूप सारे गुलाल झाले. तर दादा, आपलं नाव काय?
आमचं नाव राज निवाते.
ओके, आणि कोणत्या नावाने जोडी पलते?
महालक्ष्मी सालुमे प्रसन्न अं, मिरजोळी गुर्जेवाडी.
ओके, मग आजचा मैदान कसं होतं?
नटावाडी. आजचा एक मैदान एक नंबर प्रसिद्ध होतं. त्याच्या आमची चौथ्या गटाला अं, अं, जोडी पा
आणि कितव्या गटाला आपली जोडी पळाली?
गटाला तेराव्या पळाली.
गटाला तेराव्या आणि सेमी मध्ये?
हा, चौथ्या गटाला पळाले.
सेमीमध्ये चौथ्या सेमी,
ओके, आणि फायनलला?
फायनलला चौथ्या तासावर,
चौथ्या गटात तासाला आले.
चौथ्या तासावरती कितवा नंबर आला?
चौथा नंबर.
चार नंबर आला.
तर मंडळी, आपण पाहू शकता आज पेडगाव म्हणजे पेडंब केसरी हिंद केसरी मैदान झालं, त्या मैदानावरती आज चौथ्या क्रमांकाचा मानकरी मिळाला. तर आपल्या बैलांची नावं काय?
आमच्या ब- चिक्या आणि तिकडचा आहे माणिकराव.
ओके, आणि आपले ड्रायव्हर कोण आहेत?
अं, राजू ड्रायव्हर मिरजुलकर.
ये इकडे.
इकडे आमचा हा घरचा ड्रायव्हर आहे. आज जवळजवळ वयाच्या कमी वयामध्ये तो आज गाडी पळवतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉलेज करून तो आपला आपला जो काय अ, छंद आहे तो जोपासतोय.
ओके.
घरामधनं पण अ, घरामधनं पण आपला तो भांडणं करून तो आज आपली ज- जी आपली संस्कृती आहे जोपासतोय आज.
हम्म, तर दादा, आज गटाला जो आपली गाडी कशी पळाली गटाला?
गटाला गाडी ऐकलीच नाही, सुट्टी झाली.
ओके, सुटीमध्ये. आणि सेमीला?
हा, सुट्टी झाली.
सेमीला
सेमीला जरा घासाघाशी झाली, पण मग बैलांनी निकाल घेतला.
हो. ओके, आणि फायनल मध्ये तुम्हाला काय वाटलं, म्हणजे फायनल मध्ये काय म्हणजे चिरच झाली काय म्हणजे गाड्यांची?
हा, चिरत झाली ती, पण विषय काय, गाडी पब्लिकनी पण लागली ना आणि लई पब्लिक तोंडावर पण जरा आलं, तेव्हा थोडंफार हे झालं.
ओके ओके. तर मंडळी तर मंडळी कोकणामध्ये अशीच बोल.
पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला नंबरपेक्षा आमचं आपलं काय कर्तृत्व आहे हे आपलं जोपासलं, ग्राउंड जोपासलंय, हे एक नंबर आहे. पहिली गोष्ट म्हणजे आमच्या आपल्या वा- बैलाची साथ म्हणजे आमचे जे टीम आपली आहे, टीम वर्क मध्ये एक नंबरला एक साथ आहे. दुसरी गोष्ट, नंबर येऊ का नाही येऊ, पण टीमवर एक पहिल्या एक नंबरला पाहिजे असं.
ओके ओके.
हे अशीच महालक्ष्मी झाली बाय प्रसन्न.
तर दा, तुम्ही कुठचे?
आम्ही आड्रामधले.
ओके, आणि आता पायरा कसा ठरला? काय ते?
पैरा हा, तर अ, ह्या आमची सगळी टीम आहे.
ओके,
हा, ते असंच अ, पेहराला मी हे करतो, मग कुठचा बैल लागणार आहे का ते सगळं हे वैभव ते गौरव ते सगळे यांच्याकडे, वैभव वगैरेकडे असतं.
मग फेरा वगैरे टाकणं कसं काय नियोजन असतं तुमचं? ओके, तर वैभव दा इकडे. अरे बोल. मध्ये पेडंबेमध्ये जे कोकण केसरी मैदान झालं त्या मैदानामध्ये चौ चौथ्या नंबर चौथ्या क्रमांकाचा मानकरी आपल्याला ही जोडी पाहायला भेटते. तर त्या साईडला कोणता बैल आपला?
तिकडे ते चिक्या.
तर या साईडला चिक्के आहे आणि इकडे मालिकराव आहे.
माणिकराव.
तर मालिकरावचे हे मालक आहेत. तर बैलाबद्दल काय सांगाल आम्हाला थोडेसे?
बैल म्हणजे एक उजवी खांदी फिटच आहे, पब्लिकला असो नाही तर कसं असो.
ओके ओके.
आणि त्याला मेहनत पण आम्ही खूप घेतली आहे सगळ्यांनी.
आणि जर तुमचा जर
आणि ह्या ग्राउंड म्हणजे ह्या सीझनचा आणि ह्या बैलाचा पहिला मैदान, पहिला गुलाल आहे.
ओके, जर बैलाचा जर पायरा जर चेंज झाला तर ड्रायव्हर कोण अलग असतो की हा ड्रायव्हर असतो?
ना, हाच ड्रायव्हर.
हो
पहिलाच मैदान आणि पहिलाच वेळ बाहेर काढले आम्ही.
ओके. तर मंडळी, जर पाहायला गेलं ना तर ह्या आपल्या हा, काय ना मालिकरावचं जर बघायला गेलं ना तर पहिलंच मैदान आहे छकड्यामध्ये आणि छकड्यामध्ये पहिलंच मैदान असल्यामुळे त्याचा चौथा क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे.
माणिकराव.
तर मंडळी, असेच कोकणामध्ये नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतील. तर.
पेडंबेमध्ये आणि कोकण हिंद केसरी मैदानामध्ये आपल्याला आज ही नामवंत बैल पाहायला भेटली. तर दादा, आपलं नाव काय आणि आपल्या बैलांचं नाव
मनीष मांजरेकर. इंजान इंजान बिजल्या.
आणि त्याचं? तर मंडळी पाहू शकता जेव्हा आणि कोणत्या गटाला पळाली? गट नंबर किती नंबरला पळाले?
अं, गटाला अकराव्या गटात.
अकराव्या गटात.
हा, सेमीला चौथ्या तास नंबर.
आणि सेमीला आणि फायनल मध्ये कितवा नंबर आला?
चौथ्याच तीन नंबर आला.
तर मंडळी पाहू शकता, हे जो ह्यांचा ग्रुप आहे आणि ह्यांच्या ग्रुपमध्ये हे आपल्याला दोन बैल पाहायला भेटतात, तर खूप तुफान वेगाने पळत होते. तर मंडळी असे जर बघायला हे सर्व टॉपचेच बैल होते आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला हे टॉपचा मानकरी जर असं ठरलं तर मित्रांनो खूप घासाघास होत असते. कारण मित्रांनो हे गट पास होणं, सेमी पास होणं आणि मध्ये मग फायनलला, तर फायनलला मग पहिला, दुसरा, तिसरा तर चौथ्यापर्यंत तर बसतच असतो नंबर. तर आजचं नियोजन कसं होतं?
नियोजनाचं ह्याच्या सगळं- अं, विशाल कालबे यांच्याकडे होतं.
ओके, आणि आपला ड्रायव्हरचं ना आहेत का इथे?
ड्रायव्हर आबा ड्रायव्हर. नाही, तिकडे गेले.
ओके, तर अं, मग कोणत्या ड्रायव्हरने फायनलला आज पळवली इथं आपली गाडी?
आणि अजित अजित खेतले. आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हरने.
हो, आबा गटावर अं, आबा ड्रायव्हर तोच.
आणि फ- गटामध्ये? ओके, तर नाव काय तुमचं?
विशाल कालवे.
तुझं नाव?
संदीप.
संदीप कालवे.
तुमचं?
विक्रांत कालवे.
रोशन मोहिते.
मामा तुमचं पण सांगा. ओके, तर मंडळी कोकणामध्ये हे असे नामवंत मैदान आपली होत असतात आणि त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरणं खूप म्हणजे पॉसिबल नसतं. पण मंडळी आज आपल्याला इथे कोकण केसरी मैदानामध्ये आपल्याला चिपळूणमध्ये हे पाहायला भेटतंय. तर तिसऱ्या नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. तर धन्यवाद. तर मंडळी आज आपण आलोय चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये हिंद केसरी मैदानामध्ये आपल्याला जे नामवंत बैल पाहायला भेटली, तसेच मित्रांनो खूप सारे टॉपचे बैल होते. तर एका साईडला गावठी बैल तर एका साईडला एक आदत बैल, असे हे बैलांचा थरार आपल्याला पाहायला भेटले. तर मित्रांनो इथे आपल्या दादा, तुमचं नाव काय?
बंटी शिंदे.
बंटी शिंदे. आणि तुमचं? म्हणजे आजची गाडी आपली गटाला कितव्या नंबरला पळाली?
गटाला एक नंबरला, पहिल्याच गटाला.
पहिल्याच गटाला पळाली. आणि सेमी मध्ये?
सेमीला पण एक नंबरलाच.
ओके, आणि फायनल मध्ये?
फायनल नंबर आज तीन नंबर केलेला आहे.
ओके, वासरू आपलं किती महिन्याचं आहे?
हे वासरू आता तेरा महिन्याचा आहे.
ओके, आणि खरेदी कुठे गेले?
खरेदी इस्लामपूर.
इस्लामपूरवरतून. आणि पहिलंच मैदान आहे की?
एकदम आदत बच्चा असताना घेतलं होतं. हे पहिलंच मैदान आहे वासराचं.
ओके, आणि आपल्या या बैलांचं नाव काय?
हा आमचा भुत्या, हेडमास्टर भुत्या, सगळ्या वासरांना ट्रेन बिन करणारा हाच आहे.
ओके ओके ओके. तर मित्रांनो जर बघायला गेलं ना तर कोकणामध्ये खूप सारे नामवंत मैदानं होत असतात. पण मंडळी आज कोकणामध्ये ही पहिलीच अशी स्पर्धा झाली की कोकण केसरी मैदान चिपळूण पेडंबेमध्ये, तर तिथे यांचा तिसरा क्रमांक आलेला आहे. तर आपल्या ग्रुपचं नाव काय?
त्या सिंगम प्रेमी गाणे.
ओके, आणि जर बघायला गेलं तर तुमची जी असं मग जर हे कोण करतं, म्हणजे जर बैलांचं सांभाळणं वगैरे?
सांभाळण्यामुळे सगळेच ड्रायव्हर आहे. हा एक ड्रायव्हर आहे, हा ड्रायव्हर आहे, बाकी सगळे सु- नियोजन ही सुट्टी मेकर आहेत.
ओके, मग आजची गटाला गाडी कोणी पळवली?
घरचा ड्रायव्हर आहे.
ओके, तर दादा तुम्ही काय सांगताय, थोडासा अनुभव, गटाला गाडी किती म्हणजे बाहेर सोडूनच दिलेली की एकदम म्हणजे अशी घासाघूस झालेली?
घासाघूस नाही, पहिली सुट्टी गाडी आली चांगली.
ओके, आणि
पहिलं मैदान पहिला गुलाल, अपेक्षा पण नव्हती म्हणून आनंद झाला.
ओके
पहिला मैदान पहिला गुलाल.
ओके आणि सेमी मध्ये कसं काय आहे?
ए संकेतला थांबव, संकेतला.
सेमीला काटाकीर लढत झाली.
ओके
बैलांना आणि वासरांनी तोंड काढला, त्याचा निकाल झाला.
ओके आणि सेमी मध्ये
फायनलला तीन नंबर झाला.
फायनल? ओके, तिसरा नंबर. तर तुम्हाला धन्यवाद आणि असेच पुढे गुलाल मिळवत राहा. तर मंडळी आज आपण आलोय चिपळूणमध्ये आणि चिपळूणमध्ये जे गुलालाचे मानकरी ठरले, तर मंडळी आपल्याला पाहायला भेटला जो गटातून सेमीतून असे बैल हे पाहायला भेटली. तर दादा आपलं नाव काय?
निलेश तांबे,
ओके, कुठून आलाय?
भिलसई.
दिरसे. आपली गाडी गटाला किती नंबरला होते?
गटाला तिसऱ्या नंबरला.
ओके, तिथे.
हे, हे, अं, हे झालं, फरक पडला.
ओके, तर मंडळी असं जर पाहायला गेलं तर गट पासून सेमी पासून आणि फायनल मध्ये निकाल घेणं याच्यामध्ये खूप चिरस असते.
हा,
तर आपल्या बैलांची नावं काय, याचं नाव काय आणि ह्यांचं लायटर.
एकनाथ लायटर.
तर मंडळी पाहू शकता एका साईडला एकनाथ, एका साईडला लायटर आहे. आणि आता पायरा कसा होता की घरचाच साज आहे?
घरचाच साज आहे.
घरचा साज आहे. आणि आपली बैलांची देखरेख वगैरे कोण काय करतं आणि ड्रायव्हर आपले कोण आहेत?
हो, आम्ही काम काम बघू घर.
ओके, तर तुमचं नाव काय तुमचं? ओके, तर मंडळी असे आजचे हे कोकण म्हणजे कोकण केसरी मैदानामध्ये नामवंत बैल आली, गुलालात राहिलेली आणि ते आपल्याला आज पाहायला भेटतात. तर धन्यवाद.